श्री स्वामी समर्थ. वाईट दिवस येण्याची 5 कारणे. 1. ज्या घरात बाथरूममध्ये घाण असते त्या घरात पैसा येणे बंद होते. 2. अनेकांना अशी सवय असते की जेव्हाही ते बसतात तेव्हा पाय हलवतात. ज्योतिषशास्त्रात पाय सतत हलवणे अशुभ मानले जाते आणि हे येणारे वाईट दिवस सूचित करते. 3. रात्री जेवल्यावर बऱ्याच जणांना अशी सवय असते की ते भांडी न धुता त्याचा ढीग करून ठेवतात. 4. काही लोकांना अशी सवय असते की ते चालताना सतत पाय जमिनीवर ओढतात. ही अशुभ मानले जाते आणि हे येणाऱ्या वाईट दिवसांचे लक्षण आहे. जो विनाकारण गरिबांना त्रास देतो आणि आपल्यापेक्षा मोठ्या माणसांना मान देत नाही अशा लोकांना जीवनात वेगवेगळ्या आव्हानांना सामोरे जावे लागते. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.